नमस्कार मित्रांनो, मी Innocent Foodie आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज खास तुमच्यासाठी घेऊन आलोय मी सत्यनारायणाचा प्रसाद. चला तर मग सुरुवात करूया प्रसाद बनवायला. प्रसाद बनवण्यासाठी आपण एक जाड तळाचा टोप घेतलेला आहे. आपण सव्वा किलो या प्रमाणात प्रसाद बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक लिटर तूप घेतलेले आहे. त्यातील काही तूप आता आपण टोपात गरम करून घेणार आहोत. गरम झालेल्या तुपात आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये आपण बदाम, काजू आणि चारोळी याचा वापर केलेला आहे. मनुक्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपण चांगले तुपात भाजून घेत आहोत. ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झाले की ती आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. उरलेले सर्व तूप आपण त्यात टाकून घेणार आहोत. आपण यासाठी सव्वा किलो रव्याचा वापर केला आहे. तुपामध्ये रवा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही प्रोसेस जरी लेंदी असली तरी याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगले मिळतील. तुम्ही पाहू शकता रव्याला आता तूप सुटलेले आहे. आता यात आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका घालणार आहोत. कमीत कमी दहा ते बारा मिनिटं रवा आपण परतून घेणार आहोत. कंटिन्यू रवा तुम्हाला परतत राहणे हे गरजेचे आहे, जेणेकरून रवा खाली तळाला लागणार नाही. रवा या स्टेजपर्यंत आला की आपण त्यात तीन पॅचमध्ये दूध टाकणार आहोत. आपण जे दूध टाकणार आहोत ते आपण उकळून घेतलेले आहे. दूध टाकताना रवा अंगावर उडण्याची शक्यता असते, तर त्यावेळेस आपण काळजी घ्यावी.
आपल्याला रवा कंटिन्यू चालवत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता रव्याला आता गोल्डन असा कलर आलेला आहे. आता यात आपण वेलची पूड टाकून घेऊया. परत दोन मिनिटं रवा आपण चालवणार आहोत. साखर आपण सर्वात शेवटी टाकणार आहोत, जेणेकरून आपला प्रसाद एकदम मऊशीर व लुसलुशीत होईल. साखर विरघळेपर्यंत आपल्याला रवा चालवत राहायचा आहे. सर्वात शेवटी आपण यात दोन बारीक चिरलेली केळी टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपल्या प्रसादाला तूप देखील सुटलेले आहे. आता ज्याशिवाय सत्यनारायणाचा प्रसाद अपूर्ण आहे ती म्हणजे तुळशीची पाने, ते आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत राम राम.